अखेर पालघर जिल्ह्यातील गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित राहिलेला वाढवण बंदर प्रकल्पाला केंद्रीय मंत्रालयातून मान्यता देण्यात आली आहे आणि वाढवण बंदर होऊ नये यासाठी येथील भूमिपुत्र गेल्या अनेक वर्षापासून या विरोधात लढाई लढत होते. यासाठी येथील भूमिपुत्रांच्या वतीने वाढवण बंदर संघर्ष समिती नेमण्यात आली आहे. दरम्यान या संघर्ष समितीच्या वतीने न्यायालयात सुद्धा लढाई सुरू होती. मात्र ही याचिका फेटाळत न्यायालयात सुद्धा यावर ग्रीन सिग्नल देत अखेर दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी केंद्रात या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आणि या प्रकल्पाला मान्यता मिळाली. मात्र या निर्णयावर येथील भूमिपुत्र व येथील वाढवण बंदर संघर्ष समिती अध्यक्ष नेमके काय बोलले आहेत ते जाणून घेऊया.
प्रभू श्री रामचंद्रांनी आपले वडील दशरथ राजांचं पिंडदान या ठिकाणी केलं होतं. ते वनवासामध्ये असताना त्यांनी सत्तावीसावा जे आपल्या वडिलांचं करतात आपल्या संस्कृतीप्रमाणे ते पिंडदान या ठिकाणी केलं होतं. हा जो तो जो भाग आहे, तो जो टप्पा आहे तो जवळजवळ ह्या सपाटीपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे की ज्या ठिकाणी जाताना ज्या बोट जातात त्या बोटीला अर्धा ते पाऊण तास लागतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अक्षयतृतीया असा दिवस आहे पूर्ण वर्षभरामध्ये की ज्या दिवशी तो भाग कोरडा होतो आणि दहा ते पंधरा मिनिटाकरता भाग कोरडा होतो, तिकडे लोक जाऊन दर्शन घेतात, त्यांचे पूजन करतात आणि मागे फिरतात. म्हणजे लोकांचं जे काही काय म्हणतात त्याला जी श्रद्धा आहे, जे काही धार्मिक जे महत्व आहे ते भरपूर या जागेला लाभलेलं आहे. आणि या अनुषंगाने पंचक्रोशीच्या बाहेर म्हणजे मुंबईवर सुद्धा अनेक असे लोक हे पिंडदान करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. ते मध्ये जाऊ शकत नाही, परंतु असा एक स्पॉट त्या ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी ते पिंडदान करतात आपल्या पूर्वजांचं, जे कोणी मयत झालं असेल त्यांचं, आणि त्या ठिकाणी अं, त्यांच्या नावाचं एक हे म्हणून उल्लेख राहावा किंवा एक नाव राहावं म्हणून अशी पाटी पण लावली जाते. आणि अशा प्रकारे खूप असं एक धार्मिक असं महत्व आणि एक श्रद्धा हे या जागेप्रती लोकांच्या मनामध्ये गेले अनेक वर्षापासून बिंबलेली आहे. आणि जर का या ठिकाणी वाढवण बंदर जर आलं, पाच हजार एकर जर भराव टाकला तर संपूर्ण हा जो परिसर आहे याचा नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे शंखोदर ह्यासाठी म्हटलं जातं, तिकडे शंखाचं उगमस्थान आहे, जिवंत शंखांना बघायला मिळतात, जे भारतामध्ये दोनच ठिकाणी बघायला मिळतात, केरळमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये वाढवणला. तर हे सुद्धा या ठिकाणी नामशेष होणार आहे. आणि अशा प्रकारे हे नामशेष होणार नाही किंवा ते होऊ देऊ नये आणि अशा अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याकरता आम्ही या वाढवण बंदराचा विरोध करत आहोत.
बंदराविरोधात आपली काय भूमिका आहे?
आम्ही डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाच्या अखत्यारीमध्ये डहाणू तालुका आहे आणि इथले संपूर्ण हा भाग आहे हा रेड कॅटेगरीमध्ये येतो. त्याच्यामध्ये एकतीस जुलै तेवीसला डहाणू तालुका संरक्षण प्राधिकरणाने सर्व कायद्यामध्ये मोडतोड केली आणि कुठल्या प्रकारची आमची सुनावणी झाली नाही.
ॲर्ग्युमेंट झाला नसताना अनपेक्षितपणे सर्व कायदे दाभ्यावर बसवून, कायद्याची सर्व पायमल्ली करून आमच्या विरोधात परवानगी परवानगी दिली. ह्याच्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये गेलो. हायकोर्टाने सुद्धा आमचं हे म्हणणं होतं, हे काही हे न करता, काही त्याच्यावर तज्ज्ञांचे वगैरे महत्त्व न घेता सर्व हे फेटाळून लावलं. ह्या ह्याच्या ह्या हायकोर्टाच्या निर्णयाविरुद्ध आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे आणि ती लवकरच सुनावणी. त्याचबरोबर प्राधिकरणाने जे परवानगी घेतली एम ओ एफकडून, ई सी म्हणजे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स जी काय परवानगी घेतली, ह्या परवानगी विरोधात सुद्धा आम्ही हरित लवाद नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलकडे आम्ही याचिका दाखल केलेली आहे. ती त्याची सुनावणीसुद्धा आता लवकरच सुरू होईल. अशा प्रकारचं आम्ही हे सर्व स्थगित हे न्यायप्रक्रिया सुरू असताना सुद्धा अनपेक्षितपणे कालचा जो काय मंजुरी दिले ह्याचा एकदा पुन्हा मी निषेध करतो. आणि हे जे काही कायद्यामध्ये मोडतोड केली जाते, अनेक कायदे बदलले जात आहेत आणि त्यांच्या सोयीने जेवढं होईल तेवढं करून हे जे परवानगी दिले हे तुम्ही पुन्हा एकदा निषेध करतो.
हा काही केंद्र सरकारने जो काही वाढवण बंदराचा घाट घातलेला आहे, खरं म्हणजे हे जे काही लोकेशन आहे त्या ठिकाणी सरकार नेहमी सांगत आहे की काही वीस मीटरची खोली आहे आणि म्हणून आम्ही ते इथे बांधत आहोत. परंतु हा मुद्दा धादांत खोटा म्हणजे अशा पद्धतीचा आहे की जर का समुद्रामध्ये सात ते आठ किलोमीटर नॉटिकलमध्ये मध्ये गेलं तर सगळ्या ठिकाणी वीस मीटर वीस मीटरचा ड्राफ्ट तुम्हाला सापडणारच आहे. त्याच्यामुळे हा फक्त इथेच आहे, हा फक्त दिखावा केला करण्यात येत आहे. ह्याच्यामध्ये सरकारला हे दाखवायचं आहे की हा हे बंदर बांधताना जे सात ते आठ किलोमीटर बांधत असताना मध्ये जो काही रॉकी एरिया आहे त्याच्यावरती जे काही रिक्लेमेशन होणार आहे त्या रिक्लेमेशनमुळे प्रत्यक्ष लोकांना उठवण्याचं उठवता उठवायची गरज नाही असं सरकार म्हणत आहे. पण बंदरावर ज्या ठिकाणी हे रिक्लेमेशन होणार आहे त्या ठिकाणी संपूर्ण स्वयंरोजगारी असा मासेमारी व्यवसाय ज्याचं संपूर्ण बीजनिर्मितीचं केंद्र आहे हे ह्या ठिकाणी नष्ट होणार आहे. आणि हा जवळजवळ चार ते पाच हजाराचा एकराचा भराव हा सरकारला वाटतंय की इथे आम्ही लोकांना उठवणार नाही आहोत, पण संपूर्ण मच्छीमार समाजाला उठवायचा हा काही घाट घातलेला आहे तो आम्हाला मान्य नाही आणि हे आम्ही वारंवार सांगत आलेलो आहोत. पण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पण ह्या गोष्टीचा संपूर्ण मोठा फटका समजा एखाद्या केंद्र सरकारला म्हणा, राज्य सरकारला म्हणा, रोजगार निर्मितीचा एक प्रश्न निर्माण होतो, त्या रोजगार निर्मितीचा प्रश्न निश्चित येत्या काळामध्ये निर्माण होणार आहे. कारण ही संपूर्ण दोन ते अडीच लाख लोक फक्त मासेमारीवरती अवलंबून असलेली लोक ही या ठिकाणी संपूर्ण बेघर होणार आहेत, संपूर्ण त्यांचा व्यवसाय हरवून बसणार आहेत. त्याच पद्धतीने इथे डायमेकर व्यवसाय आहे, ह्या ज्या काही आता जरी मला वल्गना करत असल्या की आम्ही एकही गाव उठवणार नाहीयेत, पण दोन हजार पन्नास पर्यंत निश्चित इथली गावं उठवली जातील. आमचा हा संपूर्ण डायमेकरचा जो काही समाज आहे हा विस्कळीत होईल, इथली शेती वाडी सगळी नष्ट होणार आहे. ऑलरेडी आम्ही डहाणू तालुका एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऑथॉरिटीच्या अंडर असताना ते काय होतं तर या ठिकाणचं प्रदूषण होतं, तारापूर प्रदूषण होतं. या अणुशक्ती केंद्राचं प्रदूषण होतं, या सर्वांच्या विळख्यात आम्ही कुठेतरी आम्ही जगत असताना पुन्हा हा प्रकल्प आमच्या माथी मांडून आणि संपूर्ण आमचं व्यवसाय आम्हाला नेस्तनाबूत करण्याचा डाव मांडलेला आहे. ह्या गोष्टीला आम्ही कायम होऊ देणार नाही. ह्या गोष्टीच्या त्या ठिकाणी.
Satyendra Matera, star Maharashtra news, Palghar.